मंचर येथील डॉक्टरचे अपहरण करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत खंडणी मागितल्याप्रकरणी मंचर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 6/2025, भारतीय न्याय संहिता कलम 109, 140(3), 308, 352, 351(2), 115(2), 61(2), 3, 5 सह आर्म ॲक्ट कलम 3, 25, 27 अन्वये दिनांक 4/1/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील व्यवसायानं डॉक्टर असलेले यातील फिर्यादी नामे कैलास रघुनाथ काळे, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे त्यांच्याकडील मोटारसायकलवरून पेठ ते मंचर असे जात असताना आरोपींनी त्यांच्याकडील सफारी या चारचाकी वाहनानं मोटारसायकलला धडक देऊन डॉक्टरांना खाली पाडलं व त्यांचं अपहरण करून त्यांना निघोटवाडी परिसरात नेऊन जबर मारहाण करून 20 लाख रुपये खंडणीची मागणी केली. 1 लाख रुपये खंडणीची रक्कम घेऊन आरोपीपैकी एकानं डॉक्टरांना जीवे मारण्याच्या उद्देशानं गावठी पिस्तूलमधून गोळी फायर केली व त्यानंतर डॉक्टरांना पुणे नाशिक हायवे रोडच्या कडेला पेठ घाटाच्या जवळ सोडून दिलं. सदरचा गुन्हा गंभीर असल्यानं पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सदरचा गुन्हा उघडकीस आणून सराईत मुख्य आरोपी पवन सुधीर थोरात, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यास अटक केली होती. सदर गुन्ह्यात विशेष सहभाग असलेला कुख्यात सराईत आरोपी प्रवीण उर्फ डॉलर सीताराम ओव्हाळ हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदरचा आरोपी याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, आर्म ॲक्ट यासारखे गुन्हे दाखल असल्यानं तो पोलीस अटकेपासून स्वतःला वाचवत होता. सदरचा कुख्यात पाहिजे आरोपी हा आळेफाटा ST stand परिसरात येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे दिनांक 15/3/25 रोजी आळेफाटा ST stand परिसरातून त्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलं असता फरार आरोपी प्रवीण उर्फ डॉलर सीताराम ओव्हाळ, वयवर्ष 32, राहणार वाळद, तालुका खेड, जिल्हा पुणे याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी पिस्तूल व मॅगझिनमध्ये 2 जिवंत काडतूस असा एकूण 51,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर आरोपीवर आळेफाटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नोंद 61/2025 भारतीय कायदा 325 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलाय.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो पुणे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस अंमलदार दीपक साबळे, अक्षय नवले, संदीप वारे, राजू मोमीन, मंगेश थिगळे, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर यांनी केली असून पुढील तपास आळेफाटा पोलीस करत आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, आळेफाटा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.